स्वातंत्र्यापूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्म घेत होता, पण जेव्हापासून भारतीय संविधान लागू झालं तेव्हापासून राजा हा मताच्या पेटीतून जन्म घेतो. वामनदादा कर्डक यांनी एक गाणं लिहिलं होतं की तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप दिलं तुझ्या हाती साय, आणि समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. समाजाचं ह्याच्यावरून एक आठवण आली की समाजामध्ये टिकणारे कमी आणि विकणारे जास्त झाले. म्हणूनच वामनदादा कर्डक म्हणले होते की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. कळकळ ही 60 वर्षापूर्वी होती वामनदादा कर्डक ह्यांच्या गाण्यामध्ये. आजही ती तशीच आणि तिथंच आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की माझा समतेचा गाडा मी मोठ्या कष्टानं इथपर्यंत खेचून आणला, याला जर तुम्हाला समोर न्यायचं नसेल तर जिथं आहे तिथंच राहू द्या. पण आपण, मला तरी वाटते की हा समतेचा गाडा आता मागं ओढायलो. म्हणूनच वामनदादा कर्डक यांनी लिहिले गाणं की कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या रानामध्ये राबणारा गुर नाही. जय भीम, जय संविधान.